ह्याच्यावर चक्क्यावर घाण पडेल त्याच्यावर.
जत्रा आली मांढरला. पूजा हाय. पूजानं बघा किती मोठं भगुलं ठेवलंय, त्याच्यात कोंबडा आहे ते शिजायला सहा. आईचं चालू आहे भाकरी करायला, योगेश भाऊचं चालू आहे जेवायला.
ते गालाच माहिती काय?
जेवताय का काय करताय?
हम्म, देवाला निवद धावायची तयारी जेवायचं असतं.
योगेश भाऊ धावते निवत दावायचं चालू आहे तयारी.
खातो का कोंबड्याचं?
शिजल्यावरच खाता की तुम्ही?
ते भरले तर देवाचं निवद,
बघू इकडे कसं दिसतंय आज बघा योगेश भाऊची इकडे ड्रिपरी बघा योगेश भाऊची बघा व. हा, खतरनाक आहे का नाही खेळ.
देवाचं निवद भरलं ते आज.
एकटा जीव आलाय आज काळूबाईला. ओय हम्म. काय झालं भाऊ, काय म्हणताय त्यांना? हा होय हो का योगेश भाऊ म्हणते तर लय लय आमटी करणार म्हणते योगेश भाऊ.
मला लागलं तर भुका आता मी आता मी
पूजा म्हणते लय करायची आम्हाला खायची.
अरे अरे अरे,
योगेश भाऊ म्हणते तर आम्हाला काय आमटी खायची नाही, कोंबडा खायचा नाही. पूजा म्हणते आम्हाला आमटी खायची, आम्ही नेणार आहे. योगेश भाऊ
मी केली मेथीची भाजी,
हां हां मग खाईन मी खाईन त्याला, एवढं काय टेन्शन घेता मी त्याची भाजी.
खाईल हिचं नाही खाणं झालं तर कालवण करायला ये.
हां
आता मी करू काय?
आणि मग तुम्ही म्हणला म्हणून तुमच्यासाठी राहिले कालवण करायला.
हां हां आणि करा
निवद दाखवाय कोण जायचं?
जाचाल की.
मी काढू काय?
भाजी टाका नुसती, श- मसाला टाका बघा तिथे केराची तेलाची कटली. ए ते रे.
हे सगळं हो का योगेश भाऊन मातीनं माती ढाळसली इथं माणसाने राहायला जागा दिली आहे भाड्यानं.
ए बघू दे इकडं.
हां
तेलाची कटली.
आता काय भाजीला फोडणी देता काय? हो करमतंय का तुला? हम्म योगेश भाऊचं चाललंय तिकडं लुंगी घालून अं, भाजी करायला. योगेश भाऊ आता टाकणार आहे तर कालवण
कशाला पाहिजे? काय त्याच्यापाशी सुकी आहे ती, पकडं
कोंबड्याचं. होय लय खोबरं झालं हो.
भाजीला.
होय
तुम्हाला पुरते ना का तेवढं तरी? किलोभर लागते लय झालं.
नाही त्याच्यात होत नाही की.
त्यात ओतलंय की मस्त वाटतं.
छान नंबर वन. आईची भाकर म्हणजे काय बोलायचं काम नाही.
तिथं आहे नुसतं टाका हे मसाला टाका.
आईची भाकर म्हणजे नातखोळा.
मी पण करणार आहे भाकरी आता.
होय
गेल्या वर्षी मांढरा देवीत भाकरी केल्या त्या.
गेल्या वर्षी आम्ही आलतो का जत्रा होती त्यावेळेस योगेश भाऊने केलं त्या लय तेल वाता होती करणार का
किती कंजूस आहे तुम्ही. अहो मला बटाट्यावर
मग काय तर वा काय तुमच्याच अंगावर वागतेली सगळी.
त्याला लावा
टाका इथं लसूण
हे जो भाऊ पाणी तेवढं जवळ आणकडे येतं टाका सगळं.
सगळं टाकलं.
आता ही योगेश भाऊची चालू आहे रेसिपी बनवायला. आधी टाकलेलं आहे लसूण, लसूण टाकलाय ना.
त्याच्यात अद्रक आहे. हम्म.
अद्रक
पुन्हा खाली ही लागल त्याला चिकन वगैरे. अद्रक घसर चाल खाली पूर्ण
हा इजू भाऊ आता उली उली पाणी होत
तांब्यात इजू करते. अद्रक लसूण चालू आहे भाजायला.
नका हे मसाला
खोबरं महत्वाचं जे भाजायला पाहिजे तो
नाही, अद्रक खेळ टाकल्यावर होतंय.
लय झालं खोबरं.
करपल करपल का टाका.
दोन दिवसात दोन भाजी झालं.
नाही करत
आता परत कमी पडेल म्हणून, आता कमी पडेल म्हणून आणलं.
काय आपल्याला विकत आणायचं
काय का दुकान आहे घरी तुमच्या?
मग काय एवढं भरायचं का घरी ठेवायचं?
लय झालं ग. होय आहे फोपासले होतं लय बी काय करा. कॅरी बॅगेत टाकायचं असतं तो.
हा टाक का मिरची टाकते भाजून.
बस झालं, भरपूर झालं खोबरं.
टाका उशी काय मग बस तेवढं पंखा टाका हा तेवढं.
जळण संपलंय, जळण संपलं.
हा काय
लाकडं अक्षू आणि योगेश भाऊ दोघांकडे काम दिलेलं आहे.
ते ते टाकलं का पुढं मसाल्याच्या पुढे टाकलं का
सोना मसाला करून
त्यानंतर आहे सुहाना मसाला
तिखट किती करायचं बघ.
तेच करा तिखट काय कोण खायचं तुला. हे जो आपलं थोडं पाणी होतं
काय माहित
आणले हाय गाडीत आहे.
मग असेल गाडीत, असेल गाडीत
धना पावडर हे हे टाकलं का सारं टाकलं
ह्याच्यात टाकलं त्या सुक्यात. हं होय
सुकं बी केलंय का? कसलं आहे सुकं बघू
आहे तिकडं पलीकडे कुठं गेलं रे पातेलं तिकडं आहे. जावा तिकडून दाखवायचा
बघू उघडा बरं. वा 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 छान.
मसाला भाजू द्या चांगला.
आता ही चटणी टाकून घेतली आहे.
बस थोडं पाणी होतं म्हणजे या बघा
वा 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 सुकं बी बनवलंय बरं का कोंबडी.
माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले.
खावा की हो भाऊ आता खा. लई नाही, दोन पळ्या खावा, दोनच पळ्या खावा.
माझ्या
बस झाली एक पुडी तरी पावडर. काय बघताय
तिखट आहे तुम्ही लय कंजूस आहे.
बघा मंडळी, मला योगेश म्हणते तर कंजूस आहे. ती मसाला सगळा मॅच केलाय माहिती आहे का, ध्यानात ठेवा. मग इकडे बघ गजानो.
इतकं खरं बोलता तुम्ही.
हा.
मसाला सगळा तिथे केला म्हणल्या बघितलं.
मग आणि तू रिवर्स बघितल्यामुळं अजून एकदा बघ म्हणलं तुला.
होताव का घरी तुम्ही?
हा, आम्ही गेलतो पोटा पाण्याला भाऊ.
घरी होताव आणि मग
काय करायचं आता? ही बघा पुटपुट करायला लागलंय, म्हणजे व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर गार पाणी ओतताय तुम्ही. हे चुकीचं होतंय भाजी करणाऱ्यांना तुमच्यासाठी. पाणी गरमच लागतं त्याला.
चालतं देवा देवाच्या मंदिरात.
कुठं गरम करायचं आणि कुणी करावं, आपल्या पक्षानं उठायचं चांगलं भाजी.
आईच्या चालू आहे बघा मस्तपैकी भाकरी बनवायला. आईलो केल्या भाकरी ग.
ह्यांनी केले ते वीस भाकरी वहिनीनं आता मी केली.
बरं बरं, भात केलाय पूजा.
भात केलाय.
मग कशाला लय भाकरी ठोपटाय नका लय हाणू भाकरी.
हा वीस तर झाले त्या भाकरी.
अं, मकाच्या करा करा आता तेवढं झालं की तीन चार
खायला माणसं किती? दोन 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 म्हणलं तरी
गवस तर तिकडं खाऊन येतो ना.
किती उली उली खाते ना तिकडे.
उद्या एकदा जेवलं की नाही.
बस त्यांना म्हणा चतको चतकोरच खावा आलं असंच ना.
सुट सुटलं
नाही अजून थोडं जळू द्या.
आणि प्यायचंच आहे का काय माहिती ज्या प्यायचं.
एकदम तर्रीवाला पावडर हे बनाया है,
गेलो गेलं पोटात पचन बी होईल. काय करायला.
एकदम बेस्ट भाजी बनवली भाऊ. मस्त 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 भाजी बनवली. धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you.
फॅमिलीला जेवाय बोलू आपल्या
जेव्हा जेवताना बोलू बरं या तरी पण आग- आता एक प्रथम.
आग्रहाचे निमंत्रण. चला.